आपल्या शाळेमध्ये याला काय म्हणतात? काय म्हणतात? कशाचं सिलेंडर आहे? सिलेंडर तो पण आणि हा पण आहे. आग लागत त्याला घेऊन पळणार का तुम्ही? हा, याला आग प्रतिबंधक म्हणतात. काय म्हणतात? अग्निशमन यंत्र. अग्निशमन, अग्नी थांबवणारे यंत्र. याचा हे बघा, याला हा नॉब असतो, ही की असते, ही की बाजूला काढून घ्यायची. की बाजूला काढून घेतल्यानंतर हा जो कॉक असतो हा कॉक दाबायचा आणि जिथे आग लागली तिथे आपण ज्यावेळेस जोरात दाबतो त्यावेळेस याच्यातला जो गॅस असतो हा बाहेर येतो आणि हा बाहेर आल्यानंतर ज्या ठिकाणी आग लागते त्या ठिकाणी आपण त्याच्यावर ही केल्यानंतर त्यातली जो हा याच्यातली लिक्विड पावडर जी असते ती पावडर बाहेर येऊन त्या आगीवरती पसरते आणि आग बंद होते. हे पहिला उपाय. दुसरी गोष्ट, आग लागली तर तुम्हाला मागाशी उपाय सांगितला होता, आग लाव. आता आग लागलेली आहे, ही आग विझवायसाठी आता काय करायचं? आग लागली तुम्ही पाहिलं?
हा.
हे पहा, आग लागली होती ती आग पूर्णपणे विझलेली. कशी विझली तुम्ही पाहिलं. हे जे पोत आहे ती पोत आपण पूर्णपणे त्याच्यावरती टाकताना त्याच्यामध्ये फक्त ऑक्सिजन जाणार नाही, हवा जाणार नाही, याची काळजी घेऊन त्याच्यावरती टाकायचंय. अजून एका पोत्याने जमत नसेल दुसरं पोतं आपण टाकू शकतो ना. अशा पद्धतीने ती आग विझवायची. लक्षात आलं का? आलं का लक्षात? असे घरी जाऊन लगेच प्रयोग करायचे नाही, नाही तर आग पेटवताना घरी जाऊन टाकायची, त्याच्या पोतं टाकू, तर पोतं वरून टाकलं तर ते आणखी लांब पळेल. तसं करू नका. अशा पद्धतीने हे आगीचं व्यवस्थापन आपल्याला करायचं आहे. आग लागणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची.
आपत्ती आली तरच आवाज येतो.
ठीक आहे, बंद.